मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ हा रावेरचा पिनकोड नंबर आहे. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. ब्रह्मांड ज्योतिष कार्याचा अवकाश म्हणजे सुट्टीचा दिवस बुधवार असतो. त्या दिवशी कामकाज परिपूर्ण बंद असते. व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. व्हॉट्सअपवर माहिती टाकण्यापूर्वी मला मात्र मोबाईल अवश्य करा. आपली जी समस्या आहे, दुःख आहे, कष्ट आहे, आपली इच्छा आहे, जे काही आपले विषय असतील ते मला समजायला हवे आणि मला त्या विषयानुसार आपणाकडून कोणती माहिती घ्यायला हवी ती मी तुम्हाला सांगेन आणि नंतरच तुम्ही त्याप्रमाणे माहिती मला द्यावी. मोबाईल केल्याशिवाय मात्र कोणीही माहिती टाकू नये. अशी माहिती जी टाकलेली गेली असते ते आम्ही विचारात घेत नाही, कारण त्यानुसार तुमची माहिती आम्हाला परिपूर्ण मिळत नाही. असो, मी स्वतः मार्गदर्शन करतो, माझ्यामार्फत कुणीही मार्गदर्शन करत नाही. रावेर हे तालुक्याचं गाव आहे. इथे लॉजिंग बोर्डिंग आहे, खानावळ पण आहे. भुसावळपासून पस्तीस किलोमीटर, जळगावपासून पंच्याऐंशी किलोमीटर आणि मध्य प्रदेशमध्ये बुऱ्हाणपूर आहे, तिथून वीस किलोमीटर अंतरावर आहे. माझं कार्यालय लक्ष्मीनारायण मंदिरच्या मागची बाजू माझी आहे. आपल्याला काही अडलं तर आपण अलंकार बोरकर ज्वेलर्स किंवा विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूमच्या आतमध्ये जाऊन विचारणा करायची की आम्हाला बोरकर गुरुजींना भेटायचं आहे. ते तुम्हाला मार्गदर्शन करतील किंवा त्यांची माणसं माझ्याकडे आपणाकडे घेऊन येतील. असो, आजचा विषय सुरू करण्यापूर्वी आमच्यामार्फत जी यंत्रसिद्धी आम्ही दिलं जात आहे ती यंत्रसिद्धी आपली श्रद्धा असेल तरच घ्यावी, नाही तर अन्यथा घेऊ नये. ते काच फ्रेम करूनच दिली जाते. तीन यंत्रसिद्धी असते, एक मोठा आहे आणि दोन लहान आहे. ही ज्योतिषशास्त्राच्या साईजनुसार, मापानुसार आणि वजनानुसार केली गेलेली आहे, हे लक्षात घ्या. काच फ्रेम करूनच लावावी, श्रद्धा असेल तर घ्यावी, अन्यथा घेऊ नये. सात बाय अकराचं पाकिट आपण घ्यायचं आहे, त्याच्यावर आपला पत्ता लिहायचा आहे आणि त्याच्यावर पंचवीस रुपयाची पोस्टाची तिकीटं आपण लावायची आहे. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घालायचं आहे, त्याच्यावर मी सांगितलेला हा पत्ता लिहायचा आहे आणि ते पाकिट स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवायचं आहे. माझ्याकडे आल्यावर आमची संबंधित माणसं ती यंत्रसिद्धी तुमच्या पाकिटात घालून पाठवून देतील.
काही वेळा आम्ही हजर असलो नसलो तर वेळ लागतो किंवा पोस्टामार्फतही काही तांत्रिक अडचणीमुळे वेळ लागण्याची संभावना असते. निदान एक महिना तरी वाट बघावी आणि नंतर मग पुनश्च पाकीट पाठवावं किंवा तशी विचारणा केली तरी चालेल. आजचा विषय आपण आज ज्योतिषशास्त्राचाच घेणार आहोत. ज्योतिषशास्त्राचा विषय घेत असताना ज्योतिषशास्त्रासंबंधित धर्मकारण असते, व्रतवैकल्य असते, उपासना असतात, आराधना असतात आणि ज्योतिषशास्त्रात ज्या उपासना असतात त्याच्यामध्ये काही टॅबलेट, सलाईन किंवा कॅप्सूल नसते, इंजेक्शन नसते. उपासनेच्या आराधनावरच, आ आराधेवरच हे ज्योतिषशास्त्र चालत असतं. तर आपण पुष्कळ वेळा वारंवार मंदिरात जातात, वारंवार व्रतवैकल्य करतात, वारंवार तीर्थाटन करतात, अनेक उपास तापास करतात, तरी पण आपल्याला यश काय मिळत नाही, आपल्या समस्या काय सुटत नाही, हा एक प्रश्न तुम्हालाही पडलेला असेल आणि तुम्हीही विचारात घेत असाल की असं का होतं. अनेकांना लगेच गुण येतो औषधाचा, दुसऱ्याला येत नाही. तर असं का होते? तर तिथे औषध चुकत चुकते असं म्हटलं तरी चालेल. त्याचप्रमाणे आपण ज्या उपासना करतो त्या शास्त्र पद्धतीने होतात की नाही हे बघायला पाहिजे. आणि आपण आज पूर्ण उपासनेबद्दल तर माहिती मार्गदर्शन करू शकत नाही थोड्या वेळात, परंतु वेळेसंबंधी मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर कोणत्या राशीने कोणत्या वेळी उपासना करायला हवी, कोणत्या वेळेला दर्शन घ्यायला हवं. तुम्ही काय करतात, एखाद्या तीर्थक्षेत्री जायचं असले तर स्वतःची गाडी असते, भाड्याची गाडी करतात, रेल्वेनं जातात, हॉटेलमध्ये जेवण करतात, धाब्यावर जेवण करतात, खानपान करतात आणि तुमच्या मर्जीने तुम्ही मंदिरात जातात आणि दर्शन घेण्याचा प्रयत्न करतात. आता हे सर्वतः चुकीचं आहे. एवढा वेळ, एवढे पैसे खर्च करतात आणि त्याचं फलित तुम्हाला मिळत नाही आणि मिळणार पण नाही. कारण तुमचं जे हे जी पद्धत आहे ही बहुतांशी चुकीची पद्धत असते. म्हणून डॉक्टरांनी सांगितलं की जेवणाच्या अगोदर औषधे घ्यायची तर ती जेवणाच्या अगोदरच घ्यायला हवी, त्यानंतर घेऊन उपयोग नाही. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रामध्ये उपासनेच्या वेळा ठरलेल्या आहे, त्या वेळेनुसार तुम्ही जर उपास दर्शन घेतलं, उपासना आराधना केली तर तुम्हाला यश निश्चितच मिळेल. नाहीतर मग ते काय होईल की तुम्ही आता दर्शना मंदिरात गेले आणि तुम्ही म्हणता आम्ही देवाचं दर्शन घेतलं, पुष्कळ वेळ बसलो घेसलो, चांगलं दर्शन झालं, परंतु ते वेळ आपल्या राशीप्रमाणे होती का, जन्मकुंडलीप्रमाणे होती का, आपल्या नशिबाची होती का, दैवाची होती का? नाही. मग मग ते तुमचं दर्शन नसून ते बघणं झालं. तुम्ही मूर्ती बघून आलेले आहे, दर्शन करून आले. बघणं आणि दर्शन याला फार अंतर आहे, फार मोठं याच्यामध्ये स्थित्यंतर आहे आणि फार मोठा फरक पण आहे. आपल्याला द दर्शन घ्यायचं आहे, बघणं नाही करायचं आहे. ज्या वेळेला कोर्टामध्ये तुम्ही जाल, कोर्टाच्या रूममध्ये बसाल, त्यावेळेला तुमची फाईल ज्या वेळेला कोर्ट साहेबांपुढे येईल, मॅजिस्ट्रेटसमोर येईल, त्याच वेळेला कोर्ट तुमच्याकडे बघेल आणि तुमची फाईल बघेल, इथे वेळ नाही बघणार. त्याचप्रमाणे तुमची जी वेळ आहे दर्शनाची, त्याच वेळेला परमेश्वर तुमच्या समस्येची विचारणा करेल किंवा त्यावेळेला तो ते दर्शन देईल, नाही तर नाही देणार. बघणं आणि दर्शन हे वेगळं आहे. या बाबतीत आपण आता राशीवर बघूया. मेष राशी, मेष राशीचा स्वामी मंगळ असतो आणि ही नंबर एकची राशी असते. या समस्त लोकांनी, मग ते विवाहित असो, अविवाहित असो, कुठल्याही जाती धर्माचे असो, स्त्री पुरुष असो, कुठेही असो, आपल्याला दर्शनाची वेळ आहे सकाळी दहाच्या आत. सूर्योदय ते सकाळी दहाच्या आत आपण दर्शन घेऊ शकता. दोन नंबरची राशी वृषभ आहे, तिचा राशी स्वामी शुक्र आहे. आणि ह्या लोकांनी दर्शनाची वेळ जर आपण ज्योतिषशास्त्राप्रमाणे पाहिली तर सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. त्यानंतर तीन नंबरची राशी येते मिथुन राशी येते, हिचा राशी स्वामी बुध येतो आणि बुध राशी स्वामी असल्याकारणाने यांच्या दर्शनाची वेळ म्हणजे मिथुन राशीच्या दर्शनाची वेळ सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. त्यानंतर चार नंबरची राशी कर्क राशी येते, हिच्या राशी स्वामी चंद्र येतो. चंद्र राशी स्वामी असल्याकारणाने आपले दर्शनाची वेळ सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत येते. त्यानंतर राशी येते सिंह, ही पाच नंबरची राशी असते, हिचा राशी स्वामी रवी असतो. या समस्त स्त्री पुरुषांनी सिंह सिंह राशीच्या सकाळी सूर्योदय ते सकाळी दहाच्या आत यांनी दर्शन घ्यायचं, व्रतवैकल्याची सुरुवात करायची. व्रतवैकल्याची सुरुवात सकाळी दहाच्या आत करायची आणि मग नंतर ते व्रतवैकल्य बारा एक संध्याकाळ पावतो तरी चालेल, पण सुरुवात मात्र सकाळी दहाच्या आत, सूर्योदय ते सकाळी दहाच्या आत. कन्या राशी सहा नंबरची राशी, राशी स्वामी बुध यांची दर्शनाची वेळ आहे सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. त्यानंतर सात नंबरची राशी येते तुला राशी, तुला राशीचा स्वामी शुक्र येतो. या समस्त तुला राशीने सूर्यास्त ते रात्री दहाच्या आत दर्शन घ्यावं. वृश्चिक राशी येते, वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ येतो. वृश्चिक राशीने सकाळी सूर्योदय ते सकाळी दहाच्या आत दर्शन घ्यायचं, व्रतवैकल्य आरंभ करायचं.
कुठलंही कार्य करायचं असेल, शुभारंभाचं कार्य करायचं असेल आणि ते दहाच्या नंतरही चाललं तरी चालेल, मग तो दिवसभर चालो की दुसऱ्या दिवशी चालो का आठ दिवस चालो, परंतु सुरुवातीची जी वेळ आहे ती सूर्योदय सकाळी दहाच्या आतच करायला हवी. त्याच्यानंतर धनुराशी येते. धनुराशी नऊ नंबरची राशी, राशी स्वामी गुरु येतो. यांनी सकाळी सूर्योदय ते सकाळी दहाच्या आत व्रतवैकल्य करायची, देवदर्शन करायचं. तुम्हाला जे काही पूजापाठ करायचे असेल ते सकाळी सूर्योदय ते सकाळी दहाच्या आत. त्यानंतर मकर राशी येते. मकर राशीचा स्वामी शनी येतो. पुष्कळशे शनीचं दर्शन घेत असताना दिवसा दर्शन घेतात आणि पुष्कळशे आपण जर बघायला गेले तर शनीचं दर्शन हे दिवसा कधीही घेता येत नाही, कारण शनी दिवसा कधीही नसतो. शनी हा मंदिरामध्ये तुम्हाला अस्तित्वात, जगामध्ये अस्तित्वात असत असताना तो तर असतो, परंतु खार खास करून उपस्थिती त्यांची हवी आपल्याला असते दर्शनासाठी, ते सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत. शनीच्या बद्दल मात्र रात्रभर केव्हाही तुम्ही केव्हा घेऊ शकतात, दर्शन घेऊ शकतात. कुंभ राशींनी सुद्धा सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आतच दर्शन घ्यावं, कार्यारंभ करावा, करा हे करावा. मीन राशी येते शेवटची राशी कुंभ राशी, तर तुम्हाला सांगितलं सूर्यास्त रात्री दहाच्या आत. मीन राशी बारा नंबरची राशी गुरु राशी ही आपल्याला सकाळी सूर्योदय तर सकाळी दहाच्या आत तुम्ही कार्यारंभ करा, शापचं सुरुवात करा. काही तुम्हाला कार्यारंभ इतर गोष्टीचा करायचा असेल त्यावेळेला करा. तुम्हाला प्रवासाला निघायला असेल तर ह्याच वेळेत निघायला हवं, सुरुवात ह्याच वेळेला करायला हवी, म्हणजे सुखकर प्रवास तुमचा होईल, निर्विघ्नपणे प्रवास तुमचा होईल. मीन राशीचा राशी स्वामी गुरु असतो, त्यांनी सकाळी सूर्योदय ते सकाळी दहाच्या आत आपण प्रारंभ करू शकतात कार्याचा, देवदर्शन करू शकतात, तीर्थाटन करू शकतात. आपण शक्यतोवर ह्याच वेळ पाळण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. आता आपण या ठिकाणी बाराही राशींचं दर्शनाची वेळ आणि वगैरे बघितलेली आहे. आता या ठिकाणी आपण जर बघायला गेले तर शनिवारी अनेक जण मारुतीचं दर्शन घेतात. पुष्कळ ठिकाणी शनिवारी मारुतीचं दर्शन घेण्याचा प्रघात आपल्याला दिसतो. आता शनिवार हा शनीचा वार असल्याकारणाने तिथे मारुती कुठून आला हा एक प्रश्न येतो.
मारुतीला वरदान दिलेलं आहे शनीने, हे हे तितकंच खरं आहे की माझ्या दर्शनाला जो येईल त्याचं दुःख निवारण मी करेल किंवा मी त्याच्या दुःखा दुःखाचं जे परिमार्जन लवकर करेल किंवा मी त्याला दुःख येऊ देणार नाही, साडेसातीचा फेरा जो असतो तो सौम्य करेल, हे तितकंच खरं आहे. परंतु मारुतीच्या दर्शनाची वेळ आपल्याला आणि वार आपल्याला ठरलेला आहे, तो ठरलेला आहे तर मंगळवार. मंगळवार हा आपण जर घेतला तर मंगळवार हा मंगळाचा असतो आणि मारुती पण मंगळाचीच देवता गणली जाते, उपदेवता. सेंद्रिय रंग त्याचा असतो, मंगळाचा रंग पण सेंद्रिय असतो, ऑरेंज रंग असतो, नारंगी रंग असतो, शेंदूर लावलेला असतो. आणि म्हणूनच आपल्याला सकाळी दहाच्या आत मंगळवारी आपण मारुतीचं दर्शन घ्यायला हवं.
हाँ, बोलिए मैम.
इतरांना जे सांगितलेलं आहे ते त्या त्या वेळेप्रमाणे आपण घ्यावं.
वो
शनिवारी मात्र शनीचं दर्शन घेतलेलं आपण अत्यंत उत्तम आहे.
वो हो जाएगा, हो जाएगा. हाँ, हो जाएगा मैम.
शनीचं दर्शन घेत असताना आपल्याला हे बघायला हवं की सूर्यास्तानंतर रात्री दहाच्या आत आपण शनीचं दर्शन घ्या, रात्री केव्हाही घेऊ शकता. काही वेळेला काय आहे की शनीचं दर्शन स्त्रियांनी घेऊ नये, मारुती दर्शन स्त्रियांनी घेऊ नये, असा हा परंपरेचा किंवा सांगीवांगीचा प्रकार आहे. परंतु जर आपण पाहिलं तर मारुती हा ब्रह्मचारी मुळीच नाही आहे, हे लक्षात घ्या. पुष्कळांचा हा समज आहे, तो गैरसमजच आहे, कारण मारुतींचाही पण विवाह झालेला आहे आणि मारुती पण आईच्या उदरातून निर्माण झालेले आहे. म्हणजे आणि हा मारुतीचं सर्व कार्य हे सीतेसाठी झालेलं आहे. मग मारुतीला स्त्री ही निषिद्ध नाही, मग आप इतरांना दर्शनाला निषिद्ध कशी असेल? ज्या वेळेला मारुती सूर्याकडे गेला होता सर्व विद्या शिकण्यासाठी, त्यावेळेला सूर्याने मारुतीला सर्व विद्या शिकवल्या. परंतु काही विद्या ज्या होत्या त्या विवाहित पुरुषांना शिकता येत होत्या किंवा विवाहित स्त्रियांना शिकवता येत होत्या, असा तो दंडक होता. मग इथे प्रश्न पडला की मारुती तर अविवाहित आहे, ब्रह्मचारी आहे, मग आता हे कसं शिकणार, मग काय करायचं त्यावेळेला? मग सूर्याने आपली स्वतःची कन्या मारुतीला दिली होती आणि तिथे मारुतीचा विवाह झाला होता आणि उरलेल्या ज्या विद्या होत्या त्या मारुतीला सूर्याने शिकवलेल्या होत्या, हे लक्षात घ्या. आता इथे मारुतीचा विवाह झालेला आहे, मग स्त्रियांनी मारुतीचं दर्शन घेऊ नये याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होते. तसंच शनीच्या बाबतीत आहे. शनीच्या बाबतीत आपण बघितलेलं आहे की शनीचा काळा रंग झाला, शनी लंगडा झाला, का झाला?
शनीला असं अस्तित्व का लाभलं? तर शनीचा पण विवाह झाला होता, शनीला पण पुत्र संतती झालेली आहे. शनीचा विवाह झालेला होता आणि शनीची आराध्य देवता कृष्ण होती, महादेव होता. आणि कृष्णाच्या आराधनेमध्ये शनी लीन झाले असताना त्यांची जी पत्नी होती त्या पत्नीला प्रेम या प्रेममय वातावरण निर्माण झालं आणि प्रेममय वातावरण निर्माण झालं असल्याकारणाने ती शनीला इशारा करत होती, परंतु शनीने तिकडे लक्ष दिलेलं नाही आहे. शनीने आपला जो आराधनेचा कार्यक्रम होता श्रीकृष्णाविषयी, कृष्णाविषयी, तो शनी त्या आराधनामध्ये तल्लीन होऊन जात होते. अधिकाधिक तल्लीन होण्याचा ते प्रयत्न करीत होते. आणि मग ते शनी पत्नीला शनीचा राग आला आणि शनीने माझ्याकडे पाहिलं नाही म्हणून तुझ्याकडे जो सरळ दृष्टीने पाहिल त्याला दुःख प्राप्त होईल असा शाप पत्नीने शनीला दिलेला आहे. आणि म्हणून शनीचं समोरून दर्शन घेता येत नाही, हे ते एक कारण आहे. दुसरं एक कारण असं की शनी पांगळा झाला तो पत्नीच्या शापामुळे झालेला आहे. आता शनीचा विवाह झाला आहे, मुलं बाळं झालेली आहे, शनी पण आईच्या उदरातून जन्म घेतलेला आहे. मग स्त्रियांनी शनीचं दर्शन घेऊ नये असं थोडीच आहे. आमच्या रावेरला जर तुम्ही आले तर शनीचं दर्शन स्त्रिया घेतात, मारुतीचं दर्शन पण स्त्रिया घेतात, अनेक मंदिरामध्ये घेतात. आपण वर्तमान प पहिले पाहिलं तर अनेकांनी या स्त्रियांनी आंदोलन केलं आहे. शनी शिंगणापूरला हे आंदोलन झालं आणि आंदोलनाला यश आलं. तृप्ती देसाईंनी ते आंदोलन केलं होतं, त्यांना धन्यवाद, त्यांचं मी कौतुक करतो. आणि मग तिथे शनी दर्शनाला स्त्रियांना परवानगी दिली. समस्त स्त्रियांनी अशा ज्या ज्या ठिकाणी शनी दर्शन घेऊ देत नसेल त्यांनी ते प्रयत्न करावा आणि हे जुने चुकीची पारंपरिक पद्धत मोडून काढावी असं आहे. आणि त्याच्यात जाऊन मी तर पुढे म्हणेल की स्त्रियांनी स्वतंत्र शनी मंदिर स्थापन करावं, शनी मंदिर मोठं करावं आणि तिथे मग पुरुषांना येऊ देऊ नये असं म्हटलं तर कसं चालेल? एक गमतीचा भाग म्हटला तरी विचार करण्यासारखा हा भाग आहे. असो, आता आपण मंगळवारी मारुतीचं दर्शन, शनिवारी शनीचं दर्शन आणि राशीप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे आता ज्यांना जन्मराशी माहीत नसेल त्यांना जन्मराशी काढून घ्याव्या आणि जन्मतारीख वेळ नसेल तर त्याप्रमाणे ग्रहादी कुंडली काढून घ्यावी आणि त्याचं शोधन करून घ्यावं. याच्यासाठी मात्र जाणकार ज्योतिषीच आवश्यक आवश्यक असतो, हवा असतो. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया यांना. आणि आजचा कार्यक्रमाचं समापन करण्यापूर्वी आजची जी मी माहिती दिली, मी परवा तिचं कागदपत्र शोधत असताना जे मी सकाळी तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे हा पण विषय धार्मिक विषय, कारण ती स्वतः शनी मंदिरात जात होती, मारुतीच्या मंदिरात जात होती. तिला पिरियड असताना, मासिक पिरियड असताना माता कामाख्या देवी गुवाहाटी येथे अनेकदा पूजेचा मान मिळालेला आहे. आपण या ठिकाणी असं समजतो की मासिक पिरियडला की स्त्री स्वतःलाच दूर ठेवते, परंतु तसं दूर ठेवण्याचं काही कारण नाही. ते निसर्गाची क्रिया आहे. निसर्गाची क्रिया ही पवित्र असते, अपवित्र नसते. तिला अपवित्र म्हणू नका, कारण त्याच्यातूनच पुरुषाची उत्पत्ती होते, स्त्रीची उत्पत्ती होते, वंशाची उत्पत्ती होते. वंश आपल्याला लाभतो, चिरंजीव आपल्याला लाभतात, म्हणून तो पिरियड अशुभ नाही. उलट निसर्गाने स्त्रीला भाग्य दिलेलं आहे की ती प्रत्येक महिन्यामध्ये ती शुद्धता होते. पुरुषाला ते भाग्य नाही आहे. या दृष्टीने पुरुष बाबतीत आपण म्हटलं तर पुरुषाच्या बाबतीतपेक्षा स्त्री श्रेष्ठ ठरते, कारण दर महिन्यामध्ये तिचं रक्तादी प्रवण होऊन ती शुद्धतेत होते आणि असं भाग्य त्या स्त्रीला मिळालं आहे. असं भाग्य असताना त्यांना अशुभ आपण समजू नये. स्त्रियांनी मासिक पिरियड सर्व कार्य करावं. काही मी तर म्हणेल तर तुम्ही देवपूजा केल्या, इतर कार्यक्रमात हजर राहिले तरी चालेल. कारण वर्तमान स्थितीमध्ये आता आता पा पाहिलं तर पुष्कळ कार्य स्त्रीला आपण सैन्यामध्ये भरती पण आहे, सरकारी नोकरीमध्ये पण भरती आहे, शाळा कॉलेजामध्ये भरती आहे आणि हे हळूहळू प्रमाण कमी होत चाललेलं आहे. परंतु काहींच्या देवधर्माच्या कार्यात मात्र अजूनही स्त्रिया दूर राहण्याचा प्रयत्न करतात. तसं करू नये हेच माझं सांगणं आहे. याच्याविषयी आपण पुन्हा एक एक अभ्यासपूर्ण व्हिडिओ प्रसारित करूया. असो, आजच्या कार्याचं समापन करण्यापूर्वी पुन्हाच माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.